तर आज आपण पाहणार आहोत जिताडा मच्छी फ्राय. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट अशी जिताडा फ्राय. काय मस्त दिसत आहे आपली फिश फ्राय. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने चवदार फिश फ्राय पाहणार आहोत. फ्राय करताना तव्याला चिटकू नये किंवा वरचं कोटिंग निघू नये आणि वरून कुरकुरीत येण्यासाठी बऱ्याच साध्या साध्या टिप्स सांगणार आहेत. त्यामुळे आपली मच्छी फ्राय छान होणार आहे. तर तुम्ही पण पहिल्या प्रयत्नातच अशी कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट मच्छी फ्राय बनवू शकता. त्यासाठी आत्ताच एक लाईक करा. रेसिपी साधी सोपी आहे, फक्त टिप्स लक्षात घ्यायच्या आहेत. तुम्हाला मच्छीच्या कालवणचं रेसिपी पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की कळवा. चला तर पाहूया रेसिपी. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत. तर इथे हे मी जिताडा मच्छी घेतली आहे. ही मच्छी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आहे आणि यामधलं पाणी निथळून घेतलं आहे. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसूण पाकळ्या, आल्याचा तुकडा. तर एका मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, मिरची, लसूण आणि आलं घालून हे फिरवून घेऊयात. हे बाजूला ठेवूयात आणि मच्छीला सर्वप्रथम मीठ आणि एक लिंबूचा रस चांगल्या प्रकारे लावून घेऊयात. नंतर मिक्सरमधून फिरवलेलं आलं, मिरची, लसणाची पेस्ट घालून घेऊयात. झाकून 15 मिनिटांसाठी ठेवूयात. नंतर हळद, लाल तिखट, धने पावडर घालून मच्छीला चांगलं लावून घेऊया. व्यवस्थित काटानी पण लावून घेऊयात. ताजा आणि स्वच्छ मासा वापरल्यास चव उत्तम येते. मसाल्याचा लेप लावून मासा किमान 15 ते 20 मिनिटं मुरूत ठेवा आणि झाकून 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. आता एक ताटात एक वाटी रवा आणि अर्धी वाटी तांदूळ पीठ घेऊयात. यामध्ये मीठ, लाल तिखट, हळद घालून चांगलं मिक्स करून घेऊयात. 15 मिनिटांनंतर मसाले लावलेली मच्छी रव्यामध्ये चांगल्या प्रकारे डीप करून घेऊया. मच्छीला सगळीकडे रवा लागला पाहिजे. काठानी पण चांगला असा रवा लावून घेऊयात. टीप: तर फिश फ्राय करताना मसाला लावलेल्या मासांवर रवा तांदळाचं पीठ लावल्याने मच्छी फ्राय कुरकुरीत होते. आता गॅसवर लोखंडी तवा ठेवला आहे. तव्यावर तेल घालूयात आणि 2 कळ्या ठेचलेल्या लसूण घालून त्यावर रवा लावलेल्या मच्छी ठेवूयात. मच्छी ठेवताना गॅस मोठाच ठेवायचा.
1 ते 2 मिनिटांनंतर मच्छी पलटून घ्यायच्या. मच्छी कुरकुरीत होईस्तोवर छान फ्राय करून घेऊयात. मच्छी कुरकुरीत अशी झाली आहे. आता ही फिश फ्राय एका डिशमध्ये काढून घेते. दुसरी टीप, तव्यावर मच्छी ठेवताना तेल पुरेसं गरम झालेलं असणं आवश्यक आहे, नाहीतर फिश तेलात चिटकते. तुम्ही पाहू शकता मच्छी आतून किती छान शिजली आहे. यासोबत मी जिताड्याचं कालवण पण केलं आहे. तुम्हाला कालवणची रेसिपी बघायला आवडेल का? मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.